माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या कक्षात गटारीचे पाणी ओतून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणल्याची तीव्र प्रतिक्रिया भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिली. माधवनगरमधील वॉर्ड क्रमांक तीनमध्ये गटारीची पाईप फुटून गटार तुंबत आहे. त्या गटारीची अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचा तक्रार अर्ज पंचवीस एप्रिल रोजी भाजपाच्या पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिले होते. या अर्जात आठ दिवसात काम न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी टाकू असा इशाराही निकम यांनी दिला होता. मात्र पंधरा दिवस उलटूनही काम न करता ग्रामविकास अधिकारी फक्त आश्वासन देऊन टोलवाटोलवी करीत असल्याने सुमित निकम यांनी गटारीचं पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षामध्ये फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणला आहे.
मी तुम्हाला अर्ज देऊन किती दिवस झाले? मग अहो कशाची मीटिंग करता साहेब? इथं लोकांच्या घरात पाणी चाललंय. हे असं काय तुमचं हे धंदा बरोबर नाही बघा. हे तुमचं कार्यालय सगळं केलंय घाण. मी तुम्हाला म्हणलेलं तसं बघा, तुम्हाला जर लोकांशी काय घेणं देणं नसेल, काय लोकांनी जर घाणीत राहावं असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण घाणीत राहायचं. तुम्ही उद्या या नाही तर येऊ नका, तुम्ही आला नाही तरी चालतंय, पण लोकांना तुम्ही घाणीत का ठेवलंय? अहो कुणाला सांगताय? तिथं कोण एक सदस्य लक्ष देत नाही का सरपंच लक्ष देत नाही? कुणासाठी तुम्हाला बसवलंय? नाही, आम्ही बसवलंय कुणासाठी तुम्हाला? हा, मग तुम्ही सेवा करा ना. फोनवर टोलवायची कामं तुम्हाला अर्ज देऊन दहा वेळा तुम्हाला फोन करायचं तरी तुमची डोळे उघडत नाही. हे लवकरात लवकर झालं पाहिजे, नाही तर रोज एक बादली आणून तुमच्या कार्यालयात वतणार मी. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रोज एक बादली गटरीतली आणून वतणार. आणि आता तोंडी सांगणार नाही, तुम्हाला अर्ज दिलाय त्याच्यावर तुम्ही का कारवाई केली नाही? सात दिवसात तुम्ही करणं गरजेचं होतं का नाही? अहो तुम्ही मीटिंग करा ना, बोलवा मीटिंग. सदस्यांचा कुणाचा विरोध आहे आम्हाला सांगा ना तुम्ही, आम्ही बोलतो त्यांच्याशी. मग का झालं नाही ते काम? त्या लोकांनी गटरीत राहायचं का? गटरीचं पाणी त्यांच्या घरात चाललंय. अहो दोन पायपा घालायचं काम आहे, तुम्ही दोन पायपा तुम्हाला घालायचं होत नसेल तर कुलूप लावा तुम्ही. अहो सांगून तुम्ही सांगताय मस्त, मला दहा वेळा सांगितलं पण झालंय का ते? पण काम झालं का? तुम्ही किती दिवस लावलं? मग तुम्हाला साधी किरकोळ काम होतं, दोन पायपा घालायचंय. उद्या काम झालं पाहिजे ते शंभर टक्के, नाही तर रोज एक बादली आणून कार्यालयात वतणार मी साहेब. मी कुणाचंही ऐकणार नाही, तुम्ही आमच्या सेवेसाठी एवढं लक्षात ठेवा. स्कोप आहे गटारमध्ये करायसाठी अर्ज दिला त्यांना, मागणी करा म्हणले गटारी बदलायची, मागणी केली तरी पण पंधरा दिवस झाले तरी त्यांनी ते काम केलेलं नाहीये. म्हणजे नागरिकांना नुसतं त्रास द्यायचंच ठरवलंय.
यासाठी जोपर्यंत ती पाईप बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक बाटली बादली गटारीतली घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वतली जाईल.